दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येनीकोनी येथील राजगिरी बुद्धविहारामध्ये 37वा वर्षवास समापन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनांक 25 आणि 26 ऑक्टोबर 2025ला समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूर तालुका नरखेड तर्फे भारतीय बुद्ध धम्म प्रशिक्षण केंद्र राजगिरी बुद्धविहार येनीकोनी यांच्या विद्यमाने 25 व 26 तारखेला महापरित्रण पाठ तसेच भव्य कलश यात्रा भदंत धम्मसेन महाथेरो व भंते अभय यांचा 37वा वर्षवास निमित्ताने कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यावेळी त्याप्रसंगी श्रीलंका येथील भंते संघानंद व भिक्खू संघाचे आगमन झाले. या कार्यक्रमाला समता सैनिक दल नरखेड तालुका येथील सैनिकांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाला विशेष सहकार्य केले व विशेष भूमिका बजावली. या कार्यक्रमाला दीपा गौरखेडे तालुका अध्यक्ष अनिल गौरखेडे, सरला पंचबाई, छबिताई गजबे, नितीन चक्रपाणी, मीना चक्रपाणी, मनीषा खोब्रागडे, त्याचप्रमाणे मंदाबाई बागडे, रमाबाई गजभिये, देवका चक्रपाणी इत्यादी सैनिकांनी प्रामुख्याने आपले श्रमदान करून या 2 दिवसीय कार्यक्रमास यशस्वीरित्या संपन्न करण्यास सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात सार्वजनिकरित्या त्रिशरण पंचशील घेऊन करण्यात आली. तसेच समता सैनिक दल नरखेड सैनिकांनी मानवंदना व जयभीम सलामी देऊन आपली भूमिका बजावली. त्यानंतर सर्व सैनिक दलाकडून भिक्खू संघाला चिवरदान व भोजनदान देण्यात आले. तसेच अत्यंत उत्साहाने कलश यात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेमध्ये समता सैनिक दलाची महत्त्वाची भूमिका होती. हा वर्षवास कार्यक्रम संपन्न करताना बाबासाहेबांची शिकवण व आपली सैनिक म्हणून जबाबदारी उत्कृष्टरित्या पार पाडली. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने संपूर्ण तालुक्यातील नागरिक उपस्थित होते. तसेच मोदी, पिंपळगाव, टोळापार, मन्नाथखेडी, बोथिया, MP, Hivra, Devgram, Khaparkheda, Katol, Junewani, Deoli, Gangadoh, Belona इत्यादी समता सैनिक दलाचे सदस्यसुद्धा उपस्थित होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचे नियोजन व सहभाग तालुका अध्यक्ष नरखेड दीपा अनिल गौरखेडे यांनी पुढाकार घेतला व उत्कृष्ट कार्य करून शेवटी समता सैनिक दल दीक्षाभूमी नागपूर नरखेड यांना उत्तम कार्याबद्दल भंते धम्मसेन महाथेरो यांनी सन्मान व प्रमाणपत्र देऊन आशीर्वाद दिला व येनीकोनी येथील 37वा वर्षवास समापन सोहळा उत्साहात संपन्न झाला.